yawal तालुक्यातील विरावली शेतशिवारात शुक्रवारी दुपारी 3 वाजता एका शेतकऱ्याला भला मोठा अजगर दिसला. तेव्हा या शेतकऱ्याने त्याला न मारता दहिगाव येथील सर्पमित्राला बोलावले व सर्पमित्रांनी या अजगरला सुरक्षित पकडून वनविभागाच्या मदतीने वनक्षेत्रात सोडून त्याला जीवदान दिले आहे. भला मोठा हा अजगर होता, त्याला पाहण्यासाठी गर्दी झाली होती. विरावली तालुका yawal येथील शेतकरी भारत वानखेडे हे शुक्रवारी दुपारी आपल्या शेतात काम करत होते. काम करत असताना अचानक त्यांना अजगर दिसून आला. तेव्हा त्यांनी त्याला न मारता दहिगाव येथील सर्पमित्र अमोल अडकमोल, इम्रान patel यांना बोलावून घेतले व सर्पमित्रांनी सुरक्षितरित्या या अजगरला शेतात पकडले व वनविभागाच्या वतीने वन विभागाचे उपवनसंरक्षक जमीर शेख, सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हाडपे, वनपरिक्षेत्र अधिकारी ST Bhilave यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल हरिपुरा VK Borade, वनरक्षक अशरफ मुराद तडवी यांना सोबत घेऊन वनक्षेत्रात सुरक्षितरित्या या सर्पमित्रांनी या अजगरला सोडले आहे. शेतात अजगर पकडताना मोठी गर्दी झाली होती. सर्पमित्रांनी अजगरला जीवदान दिले असून यापुढे जर तालुक्यात कुठे सर्प आढळल्यास सर्पमित्रांना बोलवावे, सर्पाला मारू नये असे आवाहन सर्पमित्र अमोल अडकमोल, इम्रान patel यांनी केले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.